नाशिक शहर आयुक्तालयात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी नाशिक शहरात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट दोनला मार्गदर्शन करून आदेशित केले होते. त्या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून दिनांक दहा एप्रिलला सापळा रचून वेदांत संजय चाळगे यास पकडले असता पोलीस उपायुक्त परिमंडळ एक नाशिक शहर यांच्याकडील हद्दपार आदेशाचे उल्लंघन करून नाशिक शहरातील चांडक सर्कलकडून तरण तलावाकडे जाणाऱ्या रोडवरील विजय शासकीय वसाहत समोरील सार्वजनिक रस्त्यावर वावरताना मिळून आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल आणि एक जिवंत काडतूस आढळून आले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे, मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, पोलीस अंमलदार सोमनाथ जाधव, पोलीस अंमलदार तेजस मते, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, पोलीस हवालदार परमेश्वर दराडे, पोलीस हवालदार विजय वरंदळ, पोलीस हवालदार संजय सानप, मधुकर साबळे, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे अशांनी केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.